नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. योगींच्या बटेंगे तो कटेंगेच्या नाऱ्यामुळे मतांचे ध्रुवीकरण, लाडकी बहीण योजनेचा अपप्रचार, निकालावर शरद पवारांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रात पुन्हा दोन उपमुख्यमंत्र्यांचा फॉर्म्युला, फडणवीस अजित पवार शिंदेंसोबत दिल्लीला जाणार, उद्या शपथविधी होण्याची शक्यता. राम शिंदेंच्या पराभवामागे बारामती ॲग्रोचा पैसा, चूक कबूल करत सुप्रियाताईंनी औदार्य दाखवावे, अमोल मिटकरींची टीका. संजय राऊत वेडे आहेत, मेंटल हॉस्पिटलमध्ये जायची वेळ आली त्यांची, शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांची टीका. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे, मनसे नेते प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. रणजितसिंह मोहिते पाटलांची हकालपट्टी करा, त्यांनी भाजपच्या विरोधात काम केले, पराभवानंतर राम सातपुते यांचे गंभीर आरोप. आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी एक मंत्रिपद आणि एक एम एल सीची मागणी केली. आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी निवड, सत्ता स्थापनेच्या हालचालींना मुंबईत वेग, शिवसेनेचीही आजच बैठक. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काही दिवसांपूर्वीच एका पोलीस कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच शिरूर कासार येथील पोलीस ठाण्यात कार्यरत असणारे पोलीस कर्मचारी सुभाष तेलप हे कर्तव्यावर असताना रात्री अपघात झाल्याने त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.
रुपूर ते राक्षस भवन झालेल्या अपघातात एक जण ठार झाल्याची घटना दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता घडली होती.
सुभाष अजिनाथ तेलप वय पंचावन्न वर्षे, राहणार धांडेनगर बीड हे शिरूर कासार पोलीस ठाण्यात कार्यरत होते. ते गस्तीवर असताना काल रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास बीड पाथर्डी रस्त्यावर नवगण राजुरीजवळ पुलाचे काम सुरू असलेल्या ठिकाणी त्यांच्या दुचाकीला पाठीमागून एका वाहनाने जोराची धडक दिली.
म्हणून या प्रकरणी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बारा वाजून सात मिनिटांनी शिरूर कासार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक एकोणीस एप्रिल रोजी
त्यामुळे त्यांची दुचाकी पुलाच्या खड्ड्यात पडली.
दुपारी दोन वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे.
यामध्ये ते गंभीर जखमी होऊन तेलप यांचा जागीच मृत्यू झाला.
सदर घटना अशी की रुपूर ते राक्षस भवन रस्त्यावर या ठिकाणी.
या घटनेने beed_police दलात हळहळ व्यक्त केली जात आहे. बीड जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आलेल्या चोख बंदोबस्तामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडली. सुरुवातीपासूनच अत्यंत काटेकोरपणे नियोजन करत पोलीस अधीक्षक श्री अविनाश बारगळ व अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. बीड जिल्ह्यामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने यावेळी विशेष खबरदारी घेण्यात आली होती. दरम्यान निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी चोवीस गुन्हेगारांवर हद्दपारीची, तीन गुन्हेगारांवर एम पी डी ए अंतर्गत आणि पाचशे आठ जणांवर प्रतिबंधात्मक कारवाया करण्यात आल्या. त्यामुळे कोठेही अनुचित प्रकार न घडता जिल्ह्यातील निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडली. याचे सर्व श्रेय पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनाच जाते.
माजलगाव विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडी यांच्यात झालेल्या चुरशीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांचा विजय झाला. पराभूत उमेदवार मोहनदादा जगताप व यशवंत अण्णा गायके यांनी मनाचा मोठेपणा दाखवत विजयी उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांच्याकडे जात त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तरी मोहनदादा जगताप व यशवंत अण्णा गायके यांच्या या कृतीतून एक चांगला आणि सकारात्मक संदेश कार्यकर्त्यांना जात असून तो म्हणजे कार्यकर्त्यांनो झाले इलेक्शन, आता जपा रिलेशन असेच म्हणावे लागेल. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर. आष्टी विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार सुरेश_धस यांनी विजयी झाल्यानंतर थोड्याच वेळात काल घेतलेल्या विजयी सभेत भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई_मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यावर पंकजाताई समर्थकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आमदार धस यांच्या या टीकेला पंकजाताई समर्थक अजिंक्य गर्जे यांनी एक व्हिडिओ जारी करत तुमच्यात एवढा दम होता तर एकट्यानेच निवडणूक लढवायची होती असे म्हणत प्रत्युत्तर दिले आहे. पाहुयात अजिंक्य गर्जे यावेळी नेमकं काय म्हणाले ते.
जय भगवान बाबा, जय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. सुरेश अण्णा धस, तुमच्यामध्ये एवढा दम होता, तुम्ही एकट्याने निवडणूक लढायला पाहिजे होती. तुम्ही एकट्याने निवडणूक लढली नाही. तुम्हाला दोन वेळा सभा घ्याव्या लागल्या पंकजाताईच्या, आणि त्यावेळेस तुम्ही त्या सभेमध्ये असे हाताची घडी आणि नंदीबैलासारखी मान हलत होतात ज्यावेळेस ताई साहेब बोलत होते त्यावेळेसची गोष्ट ही. आणि ताई साहेबांनी सांगितल्यामुळं आम्ही तुम्हाला मतदान केलं. तुम्ही तुम्हाला तुम्हाला एकही मत पडलं नसतं. ते शंभर कुत्रे तुमच्या मागे जे फिरतेत ना, त्यांचे सोडता तुम्हाला कोणाचं मत पण नसतं पडलं. पण असो आलात निवडून, निवडून आल्यानंतर तुमच्याकडून ही बाईट येईल की बाबा पंकजाताईंना पंकून माझ्या विरोधामध्ये काम केलं. तुमच्या विरोधामध्ये काम केलं असतं ना तर तुम्हाला आज जेवढं लीड भेटलंय ना तेवढ्याच लीडनं तुम्ही खाली पडले असते, आणि ती असे पडले असते की गांड परत सुजून निघली असती, परत तुम्हाला उठता आलं नसतं. हे लक्षात ठेवा. तुम्ही जसे निवडून आलात ना तसं आम्हाला तुमचं पद पण काढून घ्यायला जमल. तुम्ही तुमच्या तोंडाने माफी मागा पंकजाताईची आणि समाजाची, ओबीसी समाजाची पूर्ण, त्यावेळेस तुम्हाला माफ केलं जाईल.
महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाशदादा सोळंके यांचा विजय होताच किल्लेधारूर शहरात महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. माजलगाव विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये अतिशय चुरशीची लढत झाली. यात महायुतीचे उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांचा पाच हजार आठशे एकाहत्तर मतांनी विजय झाला. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाशदादा सोळंके यांचा विजय झाल्याचे समजताच किल्लेधारूर शहरातील महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात फटाक्यांची आतषबाजी व गुलाल उधळीत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर. आणि आता बातमी परभणीची. परभणी विधानसभा मतदारसंघात आपला झालेला पराभव हा फक्त वोट जिहादमुळे झाला असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आनंद शेषराव भरोसे यांनी त्यांच्या प्रचार कार्यालयात बोलावलेल्या पत्रकार परिषदेत आज दिली. यावेळी राष्ट्रवादीचे माजी महापौर प्रताप देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष राजेश देशमुख, भास्कर लंगोटे यांच्यासह महायुतीचे अनेक नेते उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना भरोसे म्हणाले की ग्रामीण भागात नाकारलेल्या या उमेदवारास शहरातील केवळ एका विशिष्ट समाजाच्या एका गठ्ठा मतदानामुळे विजय मिळाला असून ग्रामीण भागात तसेच शहरात रस्त्यांचे भीषण प्रश्न निर्माण झालेले असताना तसेच कुठलाही प्रकारचा विकास झालेला नसताना त्यांचा विजय हा केवळ वोट जिहादमुळे झालेला आहे. तर निवडून आलेल्या उबाठाच्या उमेदवाराने आपण विकास कामामुळे निवडून आल्याची प्रतिक्रिया दिली. ही प्रतिक्रिया ऐकून आपले मनोरंजन झाल्याचे सांगत परभणीत विकास कुठे झाला आहे असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. जरी आपला पराभव झाला असला तरी आता महायुतीचा मुख्यमंत्री होत असल्याने यापुढे विकास कामांना सरकारकडून भरपूर निधी आणून परभणी शहरात रखडलेले बसस्थानक, नाट्यगृह आणि तारांगणाचे काम मार्गी लावू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आज रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईतील सागर बंगल्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची धनंजय मुंडे यांनी भेट घेऊन महायुतीच्या महाविजयाबद्दल अभिनंदन केले. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी परळीसह बीड जिल्ह्यातील विजयाबद्दल धनंजय मुंडे यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले.
क्या बात है. हो ना, काही ठेवलंच नाही साहेब, मला पेटाच कमी पडल्या. इतका लीड घेतला की पेटाच कमी पडल्या.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.